सगळ्याच अंगानं आपण विचारविनिमय के केलेला आहे. धनंजय, संजय यांनी बरेच चांगले सजेशन दिले आहेत आणि त्याच्यावरती आपण आपल्या पुढच्या मीटिंगमध्ये चर्चा करू, जे काही शक्य असेल ते करू आपण. पण एक तीन वर्ष झाले आपलं काम चालू आहे, पण ह्या कामावर आपण समाधानी नाही राहिलं पाहिजे. हे काम जरी आणि छोट्या प्रमाणात काम चालू आहे, असं काहीतरी काम झालं पाहिजे आपल्याला की पिढ्यान पिढ्या ते लक्षात राहिलं पाहिजे आणि आजूबाजूच्या गावालाचा त्या त्यांनी आपला आदर्श घेतला पाहिजे. आणि हे ट्रस्टचं असं काम व्हावं की ते पिढ्याने पिढ्या तर लक्षात राहीलच, पण ते आत्ता या घडीला आपल्याला उपयोगी पडावं असं असं वाटतं. त्याच्यामध्ये आम्ही मिटिंगमध्ये दोन तीन कामावरती बोललेलो आहोत आपण. इथं कुठेतरी एक जागा आहे, ती जागा आपल्याला अक्वायर आपल्या डेव्हलप करायला घ्यायची आणि तिथं एक मोठा हॉल बांधावा. हॉल म्हणजे तिथं लग्न समारंभ होतील, छोटे मोठे कार्यक्रम होतील आणि त्यासाठी आपल्याला खूप खूप मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे. पण ती अगोदर जागा ताब्यात घ्यायची आणि आपल्याला ती डेव्हलप करायला आपल्या ताब्यात घ्यायची असं मला वाटतं. बाकीचे छोटे छोटे कार्यक्रम तर चालूच आहेत. आपले साळुंके सर आपल्या सरकारच्या कार्यक्रमाचं आणि गावातल्या कार्यक्रमाचे दुवा आहेत असं मला वाटतं. त्यांनी खूप आपल्या गावासाठी कार्यक्रम घेत आहेत, राबवत आहेत. त्यांचा अधूनमधून मला फोन असतो की असं करायचं आहे, तसं करायचं आहे. मी त्यांना काय मी होच म्हणणार, तो काही विषयच नाही आहे. आता ग्रामपंचायतीचं तर आपल्याला सहकार्य आहेच आणि आदर्श गाव झालं आहे आपलं. आदर्श गाव झालं तर मला तर वाटतं ही ग्रामपंचायतीची टीम ही एक दहा वर्ष कंटिन्यू कंटिन्यू करावी. <laughs> म्हणजे कायम कायमच आपल्याला आदर्श गाव पुरस्कार मिळेल. आता <laughs> दुसऱ्याला संधी पाहिजे का? नाही, हरकत नाही. आता हे आपल्या हुतात्मा स्मारकचे जे काही पदाधिकारी आहेत हे काम ते पहिल्यांदा करतायत सगळे, पण खूप छानपणे करतायत. त्याचा मला म्हणजे अभिमान आहे. माझी टीम, या टीमचा मला अभिमान आहे. त्यातल्या त्यात नंदू आहे, साळुंके सर आहेत, गिरे गिरे आहेत, हनुमंत आहे, सगळी टीम एक एक खूप चांगलं काम करतायत. म मला फारसं काही त्रास देत नाहीत फारसं आणि व्यवस्थित काम चालू आहे आणि असंच काम चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये एक आदर्श गाव तर जरी मिळालं असलं तरी मी म्हटलं ना मगाशी की एक मोठे प्रोजेक्ट म्हणजे ज्याची किंमत कोटी दोन कोटीपर्यंत जाईल असं आपण फंडरेजिंग करू शकतो आपण ठरवलं तर. आपण डोनेशन मिळू, गावातनं मिळू, मोठे मोठे दानशूर लोक आपल्याला मिळू शकतात असं असं काम सुरू केल्यानंतर. आणि त्याचबरोबर मला वाटतं आता इथून पुढं हे हे करतो ना आपण जनरल बॉडी मिटिंगला जे एक खर्च करतोय खाण्यापिण्याचा, स्टेजचा, हा खर्च मला वाटतं कमीत कमी करावा आणि ह्या हा खर्च ट्रस्टमध्ये जा, म्हणजे ट्रस्टला डोनेशन देऊन टाकायचे त्यांनी. ट्रस्ट तेव्हा इथं आता समजा पाच पन्नास हजार रुपयाचा तरी खर्च असेलच हा, की काय चहा बिस्किट जरी दिलं तरी आपण काय जेवणासाठी आपण जमत नाही आहे इथं, आपण सगळे आपापले घरं आहेत, आपल्या आपल्या घरी जाऊन जेवण करू शकतो. हं, तर हा जो खर्च आहे ना तो आपण ट्रस्टमध्ये सामील करून घ्यावा, त्याच्यामुळे आपल्याला आणखी पुढं का का कामं करायला मदत होईल असं मला वाटतं. आणि गावातल्या शाळेविषयी तर खूपच छान पाटील सरांनी हे केले. मला आठवतं आपण लहानपणी आपले बरेचसे बरेच जण आपण इथं शिकलेलो आहोत. इथं फक्त एक चिंचेचं झाड होतं आणि हे हे एवढं आदर्श वाटतं हे शाळेमध्ये की मला मला परत प पहिलीला इथं ॲडमिशन घ्यावं वाटायला हे वातावरण पाहून, कारण इतकं छान केलं आहे त्यांनी सगळं. आणि शाळेविषयी बरेच आपल्या व्हॉट्सॲपला कार्यक्रम येतात, त्याला माझ्या पद्धतीने मी मदत करायचा प्रयत्न करतो, तो भाग वेगळा. पण शाळासुद्धा आपल्या गावची आदर्श झाली आहे, ग्रामपंचायत आदर्श झाला आहे आणि गावाला आदर्श गाव बक्षीस मिळत आहे. आणि हे पाहून मला मला म्हणजे अभिमान वाटतं की या गावातला मी एक नागरिक आहे, त्याचा मलाही अभिमान वाटतो आहे. तर आपल्याला आता आदर्श हे जे हुतात्मा स्मारक आहे, ट्रस्ट जे आहे, तर स्मरणिका काढायचं का? हां ठीक आहे, ठीक आहे, आपण द ठीक आहे. स्मरणिका आता स्मरणिका म्हणजे आपण वर्षाला काढायची. हां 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 ठीक. आता अजून एक विषय होता की स्मरणिका आपल्या गावातले जेवढे लोक बाहेर आहेत त्यांच्या त्याच्यावरती एक एक पुस्तक काढायचं आपण आणि ते पुस्तक दरवर्षी दरवर्षी त्याच्यामध्ये भर टाकत राहायचं, म्हणजे दिवाळी अंक वगैरे निघतात ना तशा प्रकारचं काढूया आपण, ते काही अवघड नाही, ते निघून म्हणजे फक्त ते पुढं नंदू तू काय तू सूत्र हातात घे, त्याचं बघू आपण, त्याला काही फार आर्थिक खर्च लागणार नाही. भरपूर विषय आहेत बोलण्यासारखे आणि तुम्ही माझ्यावर अध्यक्ष म्हणून जी निवड केली आहे त्याला मी सार्थ म्हणजे न्याय द्यायचा प्रयत्न करतो आहे. आणि किती दोनच वर्ष दोन वर्ष झालेत ना आता, दोन वर्षानंतर आपल्या नवीन अध्यक्ष कोण आहे, कोणाचे कोणी इंटरेस्टेड आहे ते आतापासूनच तयार करायला पाहिजे असं मला वाटतं. <laughs> कारण दोन वर्षानंतर मी काय <laughs> नाही नाही काही प्रॉब्लेम नाही. मी संस्थापक आहे नाही, संस्थापक हा शब्द काय तर माझ्या मला चिटकलेला राहणारच ना, तो काय तो तो काही विषय नाही आहे, पद्धत आहे, ठीक आहे, हरकत नाही. ठीक आहे, बराच वेळ झाला आहे आपल्याला, मला वाटतं भूक लागलेली आहे आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.